श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जून 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, शिक्षण योग, संतती योग, विवाह योग, वैवाहिक सौख्य आणि जोडीदाराचं सुख तुम्हाला कसं लाभणार आहे या सर्व संदर्भातील माहिती तर घेतच आहोत. त्याचबरोबर तुम्हाला करिअरची संधी प्राप्त होणार आहे का, व्यवसाय वृद्धिंगत होणार आहे का, या सगळ्या गोष्टींची माहिती ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशीपत्रिकेप्रमाणे घेत आहोत. जन्मलग्नपत्रिकेप्रमाणे जर ही माहिती घेतली तर अधिक अचूक आणि मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्राप्त होऊ शकते. तर आत्ताची ही जी माहिती आपण घेणार आहोत या सर्व माहितीचा आढावा घेताना, या सर्व संदर्भातील माहिती जाणून घेताना तुम्हाला सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही नक्की सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची रास सिंह आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेच रविदेव जे दशमस्थानातनं गोचर करतायत वृषभ राशीतनं. 14 जून पर्यंत रविदेवांचं गोचर हे वृषभ राशीतनं होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला 14 जून पर्यंत कामामध्ये गती प्राप्त करून देण्यासाठी थोड्याफार प्रमाणात अडचणी येऊ शकतात. किरकोळ प्रमाणात, अगदी किरकोळ प्रमाणात या अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. त्याचबरोबर निर्णय क्षमता यामध्ये सुद्धा चढउतार जाणवू शकतात, कारण रविदेव हे शुक्रदेवांच्या शत्रू राशीतनं गोचर करतायत म्हणून. पण मोठ्या प्रमाणातील हे कुयोग नाही, त्यांना काळजी करण्याची आवश्यकता अजिबात नाही. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील दुसरं घर, ज्यावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहत असतो. कुटुंब सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. तुमच्या कुटुंबामध्ये एखादं धार्मिक कार्य, मांगलिक कार्य घडून येणं आणि त्यामुळे कुटुंब एकत्र येणं, एकमेकांचा सहवास जास्तीत जास्त लाभणं असे शुभ संकेतदायी प्रसंगांना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. असे शुभ संकेताचा हा महिना, या महिन्यातील 13 जून नंतर अतिशय उत्तम कालावधी तुम्हाला कुटुंबात एकत्र येण्यासाठी, तुम्हाला आनंद प्राप्त करून घेण्यासाठी उत्तम म्हणता येईल. धनसंचयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तमच आहे. या महिन्याच्या 14 जून नंतर तुम्हाला गुंतवणुकीची संधी नक्कीच प्राप्त होऊ शकते. ज्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक कराल त्या ठिकाणच्या गुंतवणुकीमधनं मोठा लाभ सुद्धा प्राप्त होऊ शकतो. पत्रिकेतील तृतीय स्थान, ज्यावरून आपण पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी पाहतो. तिसऱ्या स्थानाचे अधिपती शुक्रदेव जे कर्मस्थानातनं दशमस्थानातनं गोचर करतात, अर्थात तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी तुमचा व्यवसाय, उद्योग, नोकरी या ठिकाणावरनं मोठ्या प्रमाणात चान्स मिळणार आहे, संधी मिळणार आहे. तुम्ही जे कार्य करताय त्या कार्यामध्ये सातत्य ठेवा. ते कार्य उत्तमरित्या कसं होईल याकडे तुमचा जरा थोडा बारकाईने लक्ष देण्याचा कालावधी हा महिना म्हणता येईल, कारण तुम्हाला तुमच्या कार्यातनं गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी शुक्रदेवांची विशेष कृपा होणार आहे. त्याबरोबरच नेमफेमच्या बाबतीमध्ये हा महिना उत्तम जसा आहे, त्याचबरोबर परिश्रमाच्या बाबतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात परिश्रम घडवून आणू शकतो, कारण शुक्रदेव हे स्वतःच्या राशीतनं गोचर करतायत, दशमस्थानातनं गोचर करतायत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामाचा स्मार्ट वर्क तुम्हाला दाखवून द्यायचा आहे किंवा जास्तीत जास्त करायचा आहे, त्यामधनं तुम्हाला संधी लाभ प्राप्त होईल कीर्ती प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी.
पुढील स्थानाकडे वळूया. चतुर्थ स्थान मातृसौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे, कारण या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास आणि मंगळदेव मेष राशीतनं गोचर करतात, त्यामुळे वाहन वास्तू सौख्य उत्तमरित्या तुम्हाला प्राप्त होईल. नवीन खरेदी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे आणि जे वाहन वास्तू तुमच्याकडे आहे त्यापासून सुद्धा उत्तमरित्या तुम्हाला सुख प्राप्त होऊ शकतं. असे शुभ संकेतदायी ग्रहमान तुम्हाला या महिन्यात लाभत आहेत. पुढील स्थानाकडे वळूयात. पंचम स्थान, ज्यावर आपण शिक्षण, संततीने प्रेम प्रणय पाहतो. पंचम स्थानाचे अधिपती गुरुदेव जे भावभावेश नियमाप्रमाणे षष्ठात गेलेले आहेत, शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतात, त्यामुळे अभ्यासामध्ये दुर्लक्ष होऊ शकतं. तुम्ही मन डायव्हर्ट करू शकाल, एखाद्या विचारामध्ये जास्त गुंतवून जाऊ शकाल, एखादा नवीन तुम्हाला छंद लागू शकतो आणि त्यामुळे तुमच्या विशेष अभ्यासाकडे लक्ष केंद्रित न होता इतर काही कामांमध्ये लक्ष केंद्रित होऊ शकतं. तर नक्कीच तुम्हाला हा त्रास होऊ नये, या सगळ्या प्रसंगातून तुम्हाला बाहेर पडता यावं आणि शिक्षण उत्तमरित्या तुमचं पूर्ण व्हावं, अर्जित व्हावं, यासाठी आपण उपासना व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहणार आहोत. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. तुमच्या प्रियकराचं, प्रेयसीचं सुख तुम्हाला उत्तमरित्या मिळू शकतं. त्यांच्या समवेत एखाद्या कार्याबद्दल विचारणा होऊ शकते, विचार विनिमय होऊ शकतो आणि त्यातनं एखादा योग्य डिसिजन घेता येऊ शकतो. तुम्ही जे उद्योग व्यवसाय करताय किंवा नोकरी करताय तर या संदर्भातील सुद्धा काही मतं तुमची जी आहेत ती तुम्ही त्यांच्यासमोर मांडू शकता. त्यावर विचार विनिमय होणं, प्रेमासंदर्भातील गोष्टींवरती चर्चा होऊ शकते. त्याचसोबत तुमच्या करिअर संदर्भातील सुद्धा चर्चेला तुम्हाला जास्तीत जास्त वाव या महिन्यात मिळणार आहे. याचबरोबर या स्थानावर आपण संततीचं सौख्य पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. या स्थानात असणारी शनिदेवांची रास आणि शनिदेव हे कुंभ राशीतनं गोचर करतायत, सप्तमातनं गोचर करतायत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला एखादा कुठील जुना आजार असेल, आजारपण असेल, बीपी, शुगर, थायरॉइड सारखं, तर त्या आजारपणातून तुम्ही बाहेर पडू शकाल किंवा त्या आजारपणाची तीव्रता जी मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाणवत होती काही महिन्यांपूर्वीपासनं, तर नक्कीच तुम्हाला या महिन्यात त्या आजारपणाची तीव्रता सुद्धा कमी झालेली जाणवू शकेल, कारण मंगळदेव उत्तम आहेत. ग्रहस्थितीमध्ये पाहिले गेल्यास तर रविदेव सुद्धा आता परिवर्तित होणार आहे. 14 जून नंतर नक्कीच तुमच्या तब्येतीच्या तक्रारी कमी झालेल्या तुम्हाला दिसून येतील. त्याबरोबरच सप्तम स्थानाकडे वळूया. सप्तम स्थानावर आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो, त्याबरोबर विवाह योग आहे का हे सुद्धा पाहतो. अर्थात विवाह योग पाहताना तुमच्या जन्मपत्रिकेप्रमाणे पाहणं गरजेचं ठरतं, कारण त्यावर दिशा, अंतर, विवाहाचं स्थळ कुठल्या दिशेचं असेल, कुठल्या क्षेत्रामध्ये कार्य करणारा जोडीदार मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळते. परंतु विवाह योग आहे का, त्यासाठी गुरु अनुकूल आहे का, ही जर माहिती घ्यायची झाली तर गुरुची अनुकूल स्थिती आहे, कारण गुरु तुम्हाला दहावा आहे. दहाव्या गुरुमध्ये विवाहाचे कार्य नक्कीच संपन्न होतं, विवाह कार्याला नक्कीच गती प्राप्त होत असते. अर्थात तुम्हाला जर पत्रिकेप्रमाणे विवाह योग सुरू असेल तर हा दहावा गुरु तुम्हाला नक्कीच विवाहाचं कार्य संपन्नतेकडे घेऊन जाण्यासाठी उत्तम कालावधी निर्माण करून देईल. त्याचबरोबर तुमचा विवाह झालेला आहे, वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच तुमच्या जोडीदाराच्या जीवनामध्ये एखादी आनंददायी गोष्ट घडू शकते. त्यांच्या शिक्षणाबाबतीमध्ये किंवा त्यांच्या करिअर बाबतीमध्ये एखादा डिसिजन घेता येऊ शकेल, तुम्हाला दोघांची संमती त्या डिसिजनला असू शकेल, अशा पद्धतीने ग्रहस्थिती निर्माण होत आहे.
आता त्यांच्या करिअरला चांगलं योग्य वळण मिळावं यासाठी तुम्ही सुद्धा विशेष प्रयत्नशील राहणार आहात या महिन्यामध्ये. त्यामुळे हा महिना वैवाहिक सौख्यासाठी, विवाहासाठी अतिशय उत्तम म्हणता येईल. मीन रास, गुरुदेव हे दशमात्न गोचर करतात, त्यामुळे तुम्हाला अचानक लाभप्राप्ती होणार आहे तुमच्या कामामधनं, कर्मामधनं. अर्थात तुम्ही जो उद्योग व्यवसाय किंवा नोकरी करताय यातनं मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त होणं, प्रमोशनचे चान्सेस निर्माण होणं, तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त होणं, त्यातनं नक्कीच संधी प्राप्त करून देणं, असे एक शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात नक्कीच प्राप्त होत आहे. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानात असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव तिथेच आहेत, त्यामुळे तुम्हाला भाग्याची संधी प्राप्त होईल, नोकरीची संधी प्राप्त होईल. एखादा व्यवसाय तुम्हाला द्रव पदार्थासंदर्भातील, उष्ण पदार्थासंदर्भातील सुरू करायचा आहे, केमिकल संदर्भातील सुरू करायचा आहे, तर तो व्यवसाय नक्कीच डेव्हलप करण्यासाठी आयडिया, कल्पना येणार, त्याची मांडणी होणं, तो व्यवसाय वृद्धिंगत करून देण्यासाठी चालना प्राप्त होणं, असे शुभ संकेताचा त्याच संदर्भात लागणारा आर्थिक संचय किंवा आर्थिक बाबतीमध्ये तो व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी लागणारी आर्थिक स्थिती ही सगळी उत्तम राहणं, असे शुभ संकेताचा हा महिना म्हणता येईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला तर लाभयोग उत्तम आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचा तर 14 जून नंतर तुम्ही तो सुरू करू शकता. त्या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणात लाभ होईल. ज्यांचा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असू दे, द्रव पदार्थ, गोड पदार्थ, खाद्यपदार्थ संदर्भातील व्यवसाय असू दे आणि त्याचबरोबर कागद, कापड, केमिकल संदर्भातील व्यवसाय असू दे, तर या वर्गाला हा महिना उत्तम लाभाकडे घेऊन जाणारा, लाभस्थिती अतिशय उत्तम करणारा, आर्थिक लाभ संचयाकडे घेऊन जाणारा असा उत्तम म्हणता येईल. दृष्टीने विचार केला तर खर्च स्थानावर येणारी मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी, त्यामुळे अचानक एखादा खर्च उत्पन्न होऊ शकतो, परंतु तो सकारात्मक असेल, तुमच्या व्यवसायाला, नोकरीला पूरक असा असेल. अर्थात हा महिना सकारात्मक खर्चाचा म्हणता येईल. आता उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड दिली तर नक्कीच तुमच्या कामाला गती प्राप्त होणं, अशुभ संकेत ज्या आहेत ते अशुभाची तीव्रता कमी होणं, अशासाठी आपल्याला उपासना करणं आवश्यक ठरतं. तर या संपूर्ण महिन्यात तुम्हाला मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये मंगलदायी वातावरण निर्माण होणं, एखादा मंगलदायी प्रसंग जीवनात घडून येणं आणि त्याचा तुम्हाला आनंद प्राप्त करून देणं असे शुभ संकेत येऊ शकतील. त्याबरोबर शत्रूवर विजय प्राप्त होणं, किरकोळ प्रमाणात आजारपणाची जे कुटील तक्रारी आहेत त्या आजारपणातून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी सुद्धा मारुती स्तोत्र उपयुक्त ठरू शकतं. त्यामुळे या संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. पुन्हा भेटणार आहोत अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणार आहोत अशाच माहितीसोबत. तोपर्यंत आपली मी रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.